ते बेलोजमध्ये वसतिगृहाचा शब्द दिला पार साहेब, पार शपथ खाऊन सांगितलं. देव कसा काय माफ करतो, पण आता माफ करणार नाही. तो देव कोण आहे माहितीये का? देव सगळे माझे मतदार बंधू भगिनी आहे. आपण वेळेस त्याला देवासारखं उभं राहिलो, देव सारख्या माणसाला पाडला, आपण काय ओळखला नाही त्याला, आपण गेलो लाली पावडरच्या मागात. खरं वास्तविक तुम्हाला एवढ्या योजना आहे. खरं मी भाऊशी प्रकाशशी खूप होतो मी त्या बाबतीमध्ये. अरे म्हटलं काही ना काहीतरी करायला पाहिजे आपण सगळ्या मंडळींना. आदिवासी घोडेगावला इतक्या योजना आहे, तुमच्या माहिती करतो. माझं नाव जरी सांगितलं ना, तिथला अधिकारी गावडे साहेब करतो, लक्षात ठेवा, यांना माहिती. मी एकदाच त्याला उघडा केला होता आमच्या त्या साहेब. सगळ्यात मोठी पाण्याची स्कीम आणली असेल ना या मावळमध्ये, तर निगड्यामध्ये आणली. सगळ्यात मोठी स्कीम आहे ना, मी आदिवासीच्या भागामध्ये आणली असेल तर निगड्याला आणली, स्वतः ठाकरच्या माध्यमातून. पाण्याची पिण्याची पाण्याची सोय. मला अभिमान होता त्या पोरांनी इतका पाठपुरावा होता तर त्या अधिकाऱ्याला हाकलं होता. येता येता मला सांगायचं दिलीप वळसे पाटलांचं नाव. येता दिलीप वळसे पाटलांना म्हणतं, साहेब मग दर्शनाला जायचं, गाडी तुला सवय जरा काय दर्शन काय, त्याचं दर्शनच घडवलं. सोनाला मी काम करायला लागतं. त्यांना म्हणलं तुम्ही जर माझं काम केलं नाही तर मी जातो माझ्या बिग बॉस परत. मग बिग बॉसचं नाव ऐकल्यावर घाबरले तर मी चला चला, अरे नाही काम झालं, जाऊ दे, आपल्याला काय घेणं आहे, आपलं काम झाल्याशी मतलब आहे. असंच तुमचं आहे. पण जर 5 वर्षामध्ये इतका अधिकार प्राप्त झाला होता तर ही तुमची कामं का केली नाही? मला तर वाटतं 100चे मागितलं तर तुम्हाला 200ची द्यायला पाहिजे. मला वाटतं रस्त्याचा एक विषय होता वरचा वाडा, हा तो मालचा झाला का? 72 कोटी रुपये कसे काय द्यायचे त्या? म्हणजे इतके तुम्ही सगळे मंडळी इतके सतर्क आहे. मंजूर झालेला रस्ता जर दुसरीकडे जातो मग त्याला आपण मतदान का करावं? तुमच्या मुलांचा शिक्षणाचा विषय असेल, एकीकडे मग म्हणतात की आम्ही लय शाश्वत विकास केला, मग कशात तो कशात तो आमच्या महिलांना फिरायला होतो, कशाला दर्शनाला होतो, मग तो अतिशय का? एकीकडे म्हणतो पार फेटा जातो मोदी भाऊ, पार वारकऱ्याचा मी वारकरी, अरे गळ्यात माल ठेव ना मग वारकरी म्हण. हा वारकऱ्याची व्याख्या तरी वाटती का त्या? आमच्या तरुण मुलांना फिरायला नेतो, दारू मटण खायला पार्टी करतो आणि सांगतो का एकीकडे काय जनतेला फसवतोय, काय करतोय. म्हणून वेळेत सावध व्हा. मी त्या मंदिरामध्ये, समोरच्या मंदिरामध्ये बघा तुम्हाला भेटायला आलो होतो, त्यावेळेस मी भाषण केलं. समोर आहे सगळे साहेब, तुम्ही पण भाषण केलं.
तो पण शब्द दिला नाही अण्णाने.
या सगळ्या गोष्टीचा खरा तर मागोवा घेण्याची वेळ आलेली, म्हणून तुम्हाला सावध होण्यासाठी आले. 2009 मध्ये जे प्रेम दिलं ना तुम्ही, तेच यावेळेस माझ्या पदरात टाकायचंय. मी दुसरीकडे कुठं सांगणार नाही. तुमचे नातेवाईक मला माहिती आहे, पाल्याला आहे, शेरद्याला आहे, लय पार मोरमार, पार वाडी, पार बेलस पर्यंत आहेत सगळे, पार फळल्या याला पण आहे, पाल्याला आहे.
विसूर विसूर
ए कुसूर गांधी मास्तर सरपंच
पिवळ्याचे सर.
हा केवढा आहे ना. ही सगळी मंडळी कसे आमचे जिव्हाळ्याचे माणसं आहेत. आम्ही खूप अतिशय, मी एक वेळेस आमच्या नातेवाईकाची इथं राहिलो नाही, पण प्रकाश तुमच्या इथं राहिलोय, वरती पाल्यामध्ये राहिलोय, मी धनगर वस्तीमध्ये राहिलोय. मला फिरायचा शौक आहे, आदिवासींमध्ये जाणं राहणं खरं तर हा आवड असावा लागते. विरंगुळा खूप होतो चांगला. विरंगुळा होत असताना खरं वाईट गोष्टी मनात येत नाही. ज्यावेळेस या सगळ्या लोकांची खरी परिस्थिती पाहिल्यानंतर मला तुम्हाला आठवते, मला सांगितलेलं आहे, जर इकॉनॉमिक शिकायची असेल तर खेडेगावमध्ये जा असं गांधीजींनी सांगितलं होतं. म्हणून मी इकॉनॉमिक शिकण्यासाठी खरं तर सगळ्या आदिवासी पाड्यामध्ये जातो. मला एकही डोंगर असा नाही की मला पाठ नाही आणि चालत गेलो नाही. मी जर शिरद्याच्या डॅम पासून जर वरती चढलो ना तर मला वाटतं पार या टोकाला खाली उतरतो मी वांद्रेच्या तिकडं. आणि जर इकडून जर साबळेवाडीवरनं चढलो तर मी डायरेक्ट आहे ना भीमाशंकर आणि पदरवाडीला जातो. आणि इकडं खाली जर मी याच्यापासून नाण्यापासून जर नाणोलीपासून जर चढलो तर मला वाटतं पार आपल्या कुसूरच्या त्या टोकापर्यंत जातो. म्हणजे ही अशी जोडलेली गावं आहेत, वरती वाडी वस्ती आहेत. म्हणजे हे का मी सांगायची गरज आहे, जे जिव्हाळ्याचा भाव निर्माण झाला त्या जिव्हाळ्याच्या भावाच्या निमित्तानं खरं तर आम्ही सगळी मंडळी ही सगळी आलोय. मग तुम्हाला फसवतात. आमच्या मुलांना जर दारू प्यायला शिकवणारी, व्यसनाच्या आरी घालणारी आहेत या मंडळीपासून खरं तुम्ही त्यांना मतदान करणार का, हा सगळा प्रश्न आहे. मग तुमच्या जेवढ्या घोडेगावच्या स्कीम आहेत ना, कशा बसवायच्या, काय बसवायच्या, आपल्या लोकांना काम कसं करायचं, मला माहिती आहे, आमच्या भगिनींनी सांगितलं सरपंचांनी, आमची मुलं कामाला लागली पाहिजे, तिकडे काम करायचे, तिकडे हमाली करायची. मग आपण आपल्या सरकारी योजनेच्या माध्यमातून मालक होऊ ना.
मग कष्ट करू ना 24 तास, त्याला काय, एकदा सवय झाली ना सगळ्या गोष्टी पदरात पडतील, मग कोणाची गरज लागणार नाही. मग त्या लोकांना आहे ना तुमच्या इथे ना चपला झिजवायला लागेल, तुम्हाला चपला झिजवायला नाही लागणार, मी एवढंच सांगतो. म्हणून दिलेला शब्द 100% पाळील मी, पण तुम्ही ह्या वेळेस येणारी ही संधी सोडायची नाही. म्हणून आपल्या सगळ्या मंडळींना आव्हान करतो, या 20 तारखेला तुम्ही सगळ्या मंडळींनी सगळ्या घराघरात जी मंडळी बाहेर गेली असेल ना, पगारी गेली असेल ना, तरी पगारीवाल्यांशी बोला. प्रकाश, ए तू बोल, हा का बोला?
बोलतो बोल.
हा बघा, आता संघटित व्हायची गरज आहे. वादळ खूप आलेलं आहे, अडचणीत आलेलं आहे आपण. आपला मावळ तालुका आहे, तुम्हीच नाही, आपला संपूर्ण मावळ तालुका अडचणीत आलेला आहे. खोटं बोलणाऱ्यांपासून सावध राहा. म्हणून 20 तारखेला पिपाणीचं बटन 4 नंबरचं च्या बटनाच्या बटन दाबायचंय आणि मला आशीर्वाद द्यायचा आहे. खरं तर गोरगरीबच आशीर्वाद हा खरा यशस्वी ठरतो आणि त्या माध्यमातून आपण सगळी मंडळी आशीर्वाद द्यासाल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
आभार मान.
धन्यवाद अण्णा, आपण या ठिकाणी आमच्या गावाला भेट दिल्याबद्दल आपल्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी अण्णांना शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी अण्णांचा भव्य असा सन्मान केला जातोय. तो सन्मान
ठीक आहे.
हरिभक्तपरायण काशीनाथ महाराज मोरमारे व हरिभाऊ मोरमारे या दोन मान्यवरांनी अण्णांचा सत्कार करायचा आहे.
अण्णा या पुढं, सरपंच चंद्र नाही, अण्णा या पुढं, अण्णा
उठाव असा झाला, एक संघ एकजुटीन एक एक जण आला, विश्वास आता नवा आलाय जनतेला, आशीर्वादाची ताकद मिळाली या बापूंना. साऱ्या
इकडे समोर समोर इकडे समोर सगळ्यांनी समोर.
साऱ्या मावळमध्ये हवा नाव एकच चालत, बापू अण्णा भेगडे यांचं फक्त कामच बोलत.
फोटो काढा, बॅनर लावा चौका चौकात. घुमतोय आवाज, प्रचार जोरात झाली या सुरुवात. आमदार होणार कोण? बापू भेगडे. येणार कोण? बापू भेगडे. येणार कोण? बापू भेगडे. येणार कोण? आमदार होणार कोण? बापू भेगडे. येणार कोण? बापू भेगडे. आमचे आमदार बापू अण्णा भेगडे हो. मावळ खोऱ्याला डोंगर दऱ्याला बघत नव्हत कोण, घेऊन शिक्षण झाले तर सक्षम, मातीचं केलं या सोन. महिला आदर शक्तीचा जागर पाहिला साऱ्या जणांना. शिवरायांच्या पावन भूमीत झळके अभिमानाने बापू अण्णा भेगडे नाव हे फॉर्मात. जात न पात मिसळती साऱ्या धर्मात.
विद्यार्थिनींचं त्यांनी पालक.